खरं तर मी माहिती घेऊन काय नक्की घडलं.
दादा, आशा आणि गट प्रवर्तकांचा प्रश्न बरेच दिवस पेंडिंग आहे. तुम्ही आता अधिवेशनाच्या अगोदर.
नाही नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. आशा वर्करचा प्र, प्र, प्रश्न आपण जवळपास निकाली काढलेला आहे. अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिलांचा काढलाय, आशा वर्कर्स म्हणून काम करणाऱ्या आमच्या महिलांचा काढलाय. लवकरच मी आचारसंहिता सुरू व्हायच्या आत सांगतोय, लवकरच पोलीस पाटलांचा पण आम्ही निर्णय घेणार आहे. समाजातला जो घटक आहे की ज्यांना सरकारनी मदत केली पाहिजे, काही व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, तशा प्रकारचा व्यावहारिक दृष्टिकोन ठेवण्याचं काम एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, मी आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे.
रोहित पवार यांना.
चल आता तुला काही.
तर जागा वाटपासंदर्भातली दिल्लीतली चर्चा ही येत्या एक ते दोन दिवसात होण्याची शक्यता आहे. चौदा किंवा पंधरा तारखेला लोकसभेची आचारसंहिता लागू शकते असं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे. महायुतीतल्या प्रत्येक घटक पक्षाचा जागा वाटपामध्ये मान राखला जाईल असंही त्यांनी सांगितलं. एक छोटासा ब्रेक या बातमीसोबत पाहत रहा एबीपी माझा.
वरळी ते मरीन ड्राईव्ह.